विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. नवीन दोन हजार पंचवीस साठीचा जो वर्णनात्मक स्वरूपाचा पेपर होणार आहे मुख्य परीक्षेचा, त्याच्या डिटेल्स आयोगाने दिलेले आहेत तुम्हाला. M P S C dot G O V dot in या वेबसाईटवर अवेलेबल आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये तेरा ऑगस्टला या ठिकाणी अपलोड झालेला आहे आणि आपल्याला समजून घ्यायचं आहे की नेमका कसा असणार आहे हा वर्णनात्मक पेपर, जो की तीनशे गुणांसाठी असणार आहे. नऊ सब्जेक्ट असणार आहे. नऊ सब्जेक्ट कशा पद्धतीने तयारी करायची आहे, कशी सोडवायची आहे, या ठिकाणच्या प्रश्नपत्रिका कशा सोडवायच्या आहे, सगळं डिटेल दिलंय. बघ आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये जे नवीन विद्यार्थी, अरे राज्यसेवा मेन्स करायची आहे मला, पुढे आता हे लेखी असणार, कसं करू? आपण जे दहावी बारावीला करत आलोय का तेच करायचं, सोपं आहे एकदम. आणि आपण याची सगळी तयारी घेत राहणार आहोत. मी तुम्हाला सगळे अपडेट्स देत राहणार आहे, कशा पद्धतीने तयारी करायची, कसे पेपर सोडवायचे, आधीचे डेमो पेपर्स त्याच्यावर सुद्धा मी चर्चा करत राहणार आहे. Abhyas katta ऍप्लिकेशन या ठिकाणी डाउनलोड करून घ्या, याच्यावर तुम्हाला सगळे अपडेट्स भेटत राहतील आणि याचा कोर्स सुद्धा अवेलेबल असेल. वर्णनात्मक पेपर, याला पारंपरिक पेपर असंही म्हटलं जातं. काय पारंपरिक पेपर? हा क्वेश्चन पेपरचा न्यू स्ट्रक्चर या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचा आहे. Abhyas katta ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. सरळ वरती हेडिंगमध्येच लिहिलंय त्यांनी की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त परीक्षेमधील दोन हजार पंचवीस, बघा दोन हजार पंचवीस पासून पारंपरिक वर्णनात्मक स्वरूपात, बघा पारंपरिक म्हटलेले, पारंपरिक हा शब्द आहे ना, तुम्हाला याच्यात येतो, शुद्ध शब्दांमध्ये विचारलं गेलं आहे, पारंपरिक असं लिहिलंय या ठिकाणी. तो पेपर आहे, मुख्य परीक्षा आहे, नऊ प्रश्नपत्रिका या ठिकाणी असणार आहे. काय आहे त्या नऊ प्रश्नपत्रिका, याच्यामध्ये कुठे कसा स्कोप आहे ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. पहिला पेपर आहे पेपर वन मराठी भाषेचा. हा अर्हताकारी पेपर आहे, म्हणजे काय क्वालिफाईंग आहे. याचे मार्क्स आहे ना धरणार नाही फायनल निकालामध्ये तुमच्या, फक्त क्वालिफाय करायचं तुम्हाला, याच्यामध्ये कमीत कमी मार्क्स घ्यायचे. बघा मराठी माध्यम असणारे पारंपरिक वर्णनात्मक स्वरूपाचा पेपर आहे, एकूण गुण तीनशे आहे, कालावधी तीन तासाचा आहे. आता तीनशे गुण म्हणजे एक एक पेपर तीन तीनशे गुणाचा, लक्षात घ्या. एकूण तीनशे गुण, ते थोडंसं तिथे गफलत करू नका, सांगतो तुम्हाला मी, शेवटपर्यंत बघितल्यावर सगळं लक्षात येईल तुमच्या. नऊ प्रश्नपत्रिका आहे, एकूण किती गुणांची ही मुख्य परीक्षा आहे तेही तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी तुम्हाला करायचं काय, हा जो मराठीचा पेपर आहे, एकतर सगळेच्या सगळे प्रश्न अनिवार्य आहे, इथे ऑप्शन नाहीये दोन पैकी एक सोडवा, अजिबात नाही, सगळे अनिवार्य आहे. त्याच्या प्रश्नासमोर उपप्रश्नासमोर तुम्हाला गुण दिलेले असणार आहे. जे ते पर्याय दिले असतील ते ते सोडवलेल्या पर्यायांची केवळ आवश्यक संख्येइतकेच अनुक्रमाने प्रथम प्रतिसादांचे मूल्यांकन केले जाईल. जेवढे त्या ठिकाणी सोडवायचे ना त्याचं मूल्यांकन केले जाईल. आधीच्यांचं एखादं उत्तर काट मारल्याशिवाय अंशतः सोडवलेलं असल्यास ते मोजण्यात येईल असं म्हटलेलं आहे. आणि जे अतिरिक्त प्रतिसाद असेल त्याचं मूल्यांकन होणार नाही. तुम्ही एक्स्ट्रा काही त्या ठिकाणी उत्तर देऊन ठेवले त्याला दुर्लक्षित केलं जाईल, लक्षात घ्या. उमेदवारांनी प्रत्येक प्रश्नातील उपप्रश्नांची उत्तरं एकत्रित सोडवणं अपेक्षित आहे. एकदा एक प्रश्न घेतला ना तुम्ही, एक नंबरचा प्रश्न आहे, याच्यामध्ये एक दोन तीन उपप्रश्न आहे ना, हे एकदा ते सोडून घ्या. जर तुम्ही म्हणाल पुढे इथे दोन घेतले, नंतर मग याच्यातला मुख्यमधला तिसरा प्रश्न घेतला, त्याच्यानंतर चौथ्यामध्ये हा तिसरा घेतोय, चालणार नाही.
त्याला सलग तुम्हाला सोडवायचं आहे. ओके, कारण की ते जर तुम्ही नंतर घेतलं तर त्या ठिकाणी त्याला मार्क्स भेटणार नाही. प्रश्नामध्ये वेगळा निर्देश केलेला नसेल तर प्रश्नांची उत्तरं मराठीमध्ये लिहायची आहेत देवनागरी लिपीमध्ये. जिथे शब्दसंख्येची मर्यादा सांगितलेली आहे ना तिथे त्याचं पालन झालं पाहिजे. बाबा एवढ्या शब्दात ना तेवढ्या शब्दात, पाल्ला लावत बसू नका, त्याच्यापेक्षा कमी लिहू नका जास्त लिहू नका, तेवढ्या शब्दामध्ये. हा म्हणजे एकदम मोजून मापून नाही, पण थोडंसं त्याच्या जवळपास जाणार तुम्हाला उत्तर लिहायचे. काय असणार आहे, हे जे मराठीचे तीनशे मार्क्स आहेत या तीनशे मार्काचं विभाजन कसं आहे, शंभर गुणांसाठी ना निबंध आहे. आता निबंधाची प्रॅक्टिस कशी करायची, काय करायची सगळं सांगतो, पुढे होईल सगळं, सगळे अपडेट्स, सगळे लेक्चर मी घेईल. परिच्छेदाचं आकलन साठ गुणांसाठी, सारांश लेखन साठ गुण, मराठी उतार्याचं इंग्रजीमध्ये भाषांतर वीस गुण, इंग्रजी उतार्याचं मराठीत मराठी भाषांतर वीस गुण, परिपाठ आणि शब्दसंग्रहावर चाळीस गुण आहे. म्हणजे तुमचं इथे व्होकॅबलरी तुमची पाठ सोडत नाही. अशा पद्धतीने हे तीनशे गुण या ठिकाणी तुमच्या समोर आहेत. आता इथे पेपर टू तुम्ही बघतायत मित्रांनो, ज्यांना Abhyas katta ॲपवर ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. काही जणांना काही प्रॉब्लेम असेल तर हा नंबर आहे, तुम्ही या नंबरला कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकतात, तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही मदत करू. इंग्लिश लँग्वेजचा पेपर दुसरा जो आहे ना तो सुद्धा तीनशे गुणांसाठी तीन तासाचा हा पेपर आहे. काय इंग्लिशमध्ये, जे मराठीत तेच इंग्लिशमध्ये, सरळ सरळ सगळे क्वेश्चन्स तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहे. The number of marks carried by a question is indicated against it. त्याच्या समोर तुम्हाला त्याचे मार्क्स भेटणार आहे, जे मराठीचे तेच इंग्रजीमध्ये आहे. आणि इथे मात्र हे जे डिव्हायडेशन आहे ना ते थोडंसं वेगळं आहे. एसे जो आहे निबंधाला या ठिकाणी शंभर गुण हे बरोबर आहे, पण इथे comprehensive of given passage, comprehensive म्हणजे पॅसेज असणार आणि त्याच्यावर प्रश्न असणार, त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे. पंच्याहत्तर मार्क्स त्या ठिकाणी आहे. प्रिसाईज सारांश लेखनला पंच्याहत्तर आहे. युजेज अँड व्होकॅबलरी, बघा इथे व्होकॅबलरी ना पंचवीस दोन्ही पन्नासला आहे, म्हणजे इंग्लिशचं व्होकॅब तुम्हाला चांगलं करायचंय. इंग्रजी तुमची पाठ सोडणार नाहीये, मार्क्स मिळवायचे असेल, फायनल तुम्हाला क्लास वन बनायचं असेल ना तर मग हे करावंच लागेल. पुढे पेपर तीन अडीचशे गुणांचा आहे. बघा बरं का, हे जरा लक्षात घेण्याची गरज आहे. टोटल किती गुणांची ही मुख्य परीक्षा आहे ते तुमच्या लक्षात येईलच. अडीचशे गुणांचा पेपर तीन आहे, अनिवार्य आहे. निबंध स्पेशल स्पेशल निबंध या ठिकाणी आहे. The question paper is divided into two sections मध्ये हा डिवाइड होणार आहे. Both sections contain for four topics each. प्रत्येक सेक्शन मध्ये चार टॉपिक्स असणार आहे. The candidate should choose one topic from each section. हा जो स्पेशल निबंध आहे ना, चार पैकी एक निबंध तुम्हाला लिहायचा आहे एका एका सेक्शन मधला, तो लक्षात घ्या. Essay can be attempted only in one language, either in Marathi or in English. एक तर मराठीतच लिहावं लागेल तुम्हाला किंवा इंग्लिशमध्ये, दोन्हीपैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडावा या ठिकाणी लागणार आहे. Word limit as specified should be adhere to. तिथे जी वर्ड लिमिट असेल ती तुम्हाला हे करावी लागेल. बघा सरळ म्हणलं दोन विभाग आहे, प्रत्येकी चार विषय आहेत आणि एका विषयावर निबंध लिहायचा.
मराठी किंवा इंग्रज इंग्रजी तुम्ही ऑनलाईन अर्जामध्ये जो इथे लँग्वेज निवडलेली आहे त्याच लँग्वेजमध्ये तुम्हाला हे लिहायचं आहे. ओके, तुम्ही जर वेगळ्या लँग्वेजमध्ये लिहिलं तर तुमची उत्तरं तपासली जाणार नाही. शब्दमर्यादा पाळावी लागेल. कोणते पान, पानाचा भाग रिकामा कोरा ठेवला तर ते त्या ठिकाणी कट मारा किंवा रद्द करा, बाबा इथे मी काही लिहिलेलं नाहीये. कसं असणार आहे या पेपर तीनचं स्ट्रक्चर? एसे सेक्शन ए मध्ये एक एसे असणार आहे एकशे पंचवीस गुणांसाठी. ओके, आणि इकडे असणारे एक एसे एकशे पंचवीस गुणांसाठी. चार विषय असणारे, चार पैकी एक तुम्हाला लिहायचा आहे. पृष्ठ क्रमांक तुम्हाला टाकता येईल, सरळ सरळ त्या ठिकाणी तुमच्या समोर आन्सर कीज राहते. आता पेपर त्या चार ते सहा जे आहे, चार पाच सहा ते तीन पेपर जे आहेत ते तुम्हाला अडीचशे गुणांसाठी आहे. ओके, जनरल स्टडीज आपण ज्याला म्हणतोय, जीएस ज्याला म्हणतोय, एक दोन तीन जीएस आपण त्याला म्हणतो आहे. या ठिकाणी जर बघितलं, there are twenty questions printed both in Marathi and English. वीस प्रश्न असणार आहे या ठिकाणी. किती? वीस प्रश्न असणार आहे. ऑल क्वेश्चन आर कंपल्सरी असणार आहे. तुम्हाला त्याच्या अगेन्स्टमध्ये मार्क्स त्या ठिकाणी भेटणार आहे, ते लक्षात घ्या. वीस प्रश्न या ठिकाणी असेल, त्याच्यासमोर मार्क्स असेल. मूल्यांकनाचे वरचेच मुद्दे आहेत. एक ते दहाचे उत्तर दीडशे शब्दामध्ये तुम्हाला द्यायचे. प्रश्न क्रमांक एक ते दहा, पहिले दहा प्रश्न एक दीडशे शब्द आणि अकरा ते वीसचे उत्तर अडीचशे शब्दामध्ये तुम्हाला द्यायची. आणि याची आधी आपल्याला व्यवस्थित प्रॅक्टिस करून घ्यावं लागेल. दीडशे शब्द किती असतात, अडीचशे शब्द किती असतात, ते मी तुम्हाला त्याचे डेमो हे जे आहेत त्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला देईल. Abhyas katta हे चॅनल त्या ठिकाणी हे करून घ्या, जॉईन करून घ्या. शब्दमर्यादा वगैरे ते सगळ्या गोष्टी आहे. इंग्रजी भाषांतर सुद्धा तुम्ही करू शकतात काही ठिकाणी संदिग्धता असेल तर. कसं असणार या ठिकाणी पेपर टॉपिक असणार आहे प्रत्येकाला. बघा, पहिले दहा प्रश्न जे ना दहा दहा गुणांसाठी असणार आहे, दीडशे शब्दांपर्यंत तुम्हाला लिहायचंय. पुढचे दहा प्रश्न पंधरा पंधरा गुणांसाठी असणार आहे, म्हणजे हे दीडशे आणि ते शंभर गुण असे अडीचशे गुणांचा या ठिकाणी हा पेपर असणार आहे. मित्रांनो, Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, इथे राज्यसेवेचा पूर्ण कोर्स आपण चालवतो आहे, कंबाईनचा कोर्स चालवतो आहे. तुम्ही नक्कीच या ऍपवर जाऊन तो जॉईन करू शकतात. पुढे पेपर सात हे जो अनिवार्य आहे, जनरल स्टडीज पेपर, म्हणजे त्याला आपण जनरल स्टडीज फोर म्हटलेलं आहे. खरं म्हणजे अडीचशे गुणांचा तो आहे, कालावधी तीन तासाचा आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. वीस प्रश्न या ठिकाणी सुद्धा असणारे, दोन सेक्शन असणारे, वरती जसं होतं ना तसाच हा कार्यक्रम आहे. दीडशे शब्द बघा, याच्यात सगळ्यात महत्वाचं आहे प्रश्न क्रमांक एक अ जो आहे तो तीस शब्दामध्ये, प्रश्न क्रमांक एक बी ब क आणि दोन ते सहा जे आहे ते दीडशे शब्दामध्ये आणि सात ते बारा आहे अडीचशे शब्दामध्ये. थोडीशी प्रॅक्टिस केली की हे होऊन जाईल. तुम्हाला एवढं लक्षात कसं यायचं, तिथे सरळ त्या प्रश्नाच्या पुढे लिहिलेलं असणारे एवढे शब्दात लिहा, त्याच्यामुळे ते लक्षात यायला काही अवघड जाणार नाहीये. बघा, तुम्हाला ए ए जो आहे एक दोन तीन चार पाच सहा दहा मार्कसाठी आहे. पुढे बी सी दहा मार्कसाठी, दोनचा ए बी आहे, तीनचे दोन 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 उपप्रश्न त्या ठिकाणी जे आहे ते दहा दहा गुणांसाठी आहे. सेक्शन बी मधलं सात ते बाराचे प्रश्न वीस वीस गुणांमध्ये आहे. केस स्टडी या ठिकाणी असणार आहे आणि वरचं सिलेबसनुसार प्रश्न असणार आहे. पुढे बघा, पेपर क्रमांक आठ आणि नऊ वैकल्पिक विषय तुमच्या समोर असणार आहे.
ऑप्शनल तुम्ही जे निवडलेले असतील की झाला मला हे हे मला स्पेशल पाहिजे. तीन तासाचा पेपर, मॅक्झिमम अडीचशे मार्क्स, मराठी आणि इंग्लिश त्या ठिकाणी दोन्ही याच्यात तो पेपर असू शकतो, त्याचे प्रश्न असतील. आणि कन्व्हेन्शनल डिस्क्रिप्टिव्ह सरळ पेपर, आणि इथे आठ प्रश्न असतील तुम्हाला, टू सेक्शन्समध्ये असेल, out of which five are to be attempted. आठ पैकी पाच तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहे. क्वेश्चन नंबर एक आणि पाच मात्र कंपल्सरी असणार या ठिकाणी, लक्षात घ्या, हे इंटरेस्टिंग आहे. Three are to be attempted choosing at least one question from each section. प्रत्येक सेक्शन मधून एक प्रश्न तर तुम्हाला तिकडे अटेम्प्ट करायचाच आहे, तो एक मुद्दा लक्षात घ्या. आठ प्रश्न असणारे, दोन्ही विभाग असणारे, पाच प्रश्न सोडवावेच लागतील. प्रश्न एक आणि पाच सोडवावाच लागेल, उरलेले तीन प्रश्न सोडवणं आवश्यक आहे आणि प्रत्येक विभागातला एक सोडवणं आवश्यक आहे. त्याच्यासमोर त्याचे गुण तुम्हाला दिलेले असणार आहे. मूल्यांकनाचा तोच मुद्दा आहे, ते डिटेल मी त्याच्यावर डबल डबल जात पुन्हा पुन्हा जात नाही. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे राज्यसेवा मुख्य परीक्षेतला भूगोल या विषयाच्या वैकल्पिक पेपरमध्ये नकाशावर आधारित प्रश्नांसाठी उमेदवारांना आउटलाईन स्टेन्सिल वापरण्याची या ठिकाणी मुभा असणार आहे, हा एक मुद्दा. त्याच्यानंतर विद्युत अभियांत्रिकी, यांत्रिकी अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, सांख्यिकी, वाणिज्य, लेखाशास्त्र या वैकल्पिक विषयाच्या परीक्षेमध्ये उमेदवारांना सायंटिफिक गणकयंत्र जे आहे त्याचा वापर करता येईल. मात्र प्रोग्राम करण्यायोग्य प्रकारच्या गणन यंत्रांना परवानगी या ठिकाणी दिली जाणार नाही, त्यांना त्या ठिकाणी अवैध समजल्या जाईल. आणि या ठिकाणी तुमचं तुम्हालाच वापरावं लागेल गणकयंत्र, इतरांचं तुम्हाला त्या ठिकाणी चेंज वगैरे करून किंवा तुम्ही कोणाच तरी वापरताय तो तुमचं वापरतोय असं चालणार नाही. Question paper structure for optional paper one and two बघा कशा पद्धतीने असणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे ऑप्शनल काय काय तुमच्यासमोर, agriculture, animal husbandry and veterinary science, anthropology, chemistry, civil engineering, economics, electrical engineering, mechanical engineering, medical science, philosophy, physics, political science and international relation, sociology, statistics, public administration हे विषय या ठिकाणी आहे. याच्यापैकी तुम्ही कोणता तरी घेतलेला असणार आहे. आणि for optional paper two of following subject, optional paper two मध्ये एकतर कॉमर्स अँड अकाउंटन्सी असणार आहे. प्रत्येकाचं स्ट्रक्चर वेगळं आहे. कॉमर्स अँड अकाउंटन्सीचं या ठिकाणी स्ट्रक्चर दिले सेक्शन एक दोन तुम्ही या ठिकाणी बघतायत. पुढे <clears throat> तुम्ही जर बघितलं ऑप्शन, आता हे botany, geography, geology, history, management, Marathi literature, mathematics, psychology, zoology, law हे पेपर आणि इतर ऑप्शनल जे आहेत त्यांचं जे हे आहे स्ट्रक्चर या ठिकाणी थोडंसं वेगळं आहे. आता याच्यावर आपण डिटेलमध्ये जाऊया, कारण हे प्रत्येक पेपरचं वेगवेगळं आपल्याला बघावं लागेल. हा एक जनरल सिलेबस आहे, मुख्यतः एक जनरल ढाचा यांनी दिलाय आणि मला वाटतं सध्या आपल्यासाठी एवढं ठीक आहे. पुढे मग प्रत्येकाचं आपण वेगवेगळं बघूया, सेपरेट बघूया. आयोगाकडून सुद्धा त्या संदर्भातून संदर्भात डिटेल निर्देश आपल्याला येत राहतील. मला वाटतं या व्हिडिओतून तुम्हाला थोडीशी दिशा भेटेल, मला काय करायचंय नेमकं राज्यसेवा मेन्समध्ये ते कळेल. आणि ते कळालं असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.